ऊसाच्या कारखान्यामध्ये काम करणारी आता ज्या लोकांना भूक लागत नाही, खाल्लेलं नीट पचत नाही, पचनशक्ती मंद असते, अशांसाठी एक छानसा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सुचवत आहे. जो उपाय मी काही लोकांना, विशेषतः गावाकडील जी काही मंडळी असतात त्या मंडळींना मी अनुभवायला सांगतो. तर हे बघा, आपण बघू शकता या ठिकाणी या हरभरा, अजून हरभरा काय लागलेला नाही. हे बघा हरभरा. तर ज्या लोकांना भूक लागत नाही, पोटाला नीट असं पोट गच्च गच्च वाटतं, चव कसलीच नसते, त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक छानसा असा एक सुंदर असा उपाय या ठिकाणी सांगत आहे. त्या लोकांनी काय करायचं, हे बघा आता हरभरा आहे. तर अशा लोकांना मी आता या हरभऱ्यावरती सकाळी 5 वाजता त्या लोकांनी काय करायचं, एक रुमाल ठेवायचा. तुझ्याकडे रुमाल आहे का बाळा? नाही ना? हां, एक रुमाल ठेवायचा असा. आणि सकाळ सकाळचं दव असतं, ते दव हरभऱ्यावरती जे काही दव पडलेलं असतं ते रुमालामध्ये येतं आणि तो रुमाल हा पिळून घ्यायचा. म्हणजे जे काही दव लागलेलं असतं ते रुमालामध्ये येऊन रुमाल ॲब्सॉर्ब करतं आणि ते रुमालामध्ये येऊन नंतर जे काही पाणी असतं, असे तुम्हाला 4 ते 5 रुमाल, नाहीतर तुमच्याकडे जर धोतर असेल, गावाकडील मंडळी धोतराचा वापर हा पूर्वीच्या काळापासून करतात, तर धोतर असेल ते धोतर असं अंथरायचं वरती. आता या ठिकाणी थोडंसं आंतरपीक केल्यामुळे जरा अंतर आहे, पण बऱ्याच ठिकाणी सलग असतं. म्हणजे हे पहा, तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी हरभरा आलेला आहे. हे पहा हरभरा, छोटासा हरभरा आलेला आहे. हे बघा हरभरा. तर असं सलग अंतरलं तर तुम्हाला एक रस मिळेल. हरभराच्या पानावरती जे काही दव असतं त्या दवांचा रस हा अरुची म्हणजे तोंडाला चव नसेल, भूक लागत नसेल, ज्या लोकांना कावीळ झाली असेल, बऱ्याच लोकांना कावीळ झालेली असते, तर कावीळीवरती मी हा उपाय गावाकडच्या मंडळींना सांगतो. त्याबरोबर पोटातून काही औषधे घ्यायला सांगतो. या उपायाने कमालीची भूक वाढते, अंगात शक्ती येते, थकवा कमी होतो व जरा जोर वाढल्याचा अनुभव येतो आणि तोंडाला चांगली रुची होते. बऱ्याच आजारामध्ये तुम्हाला काही एक लक्षण सांगतो, कुठलाही आजार असू दे, बऱ्याच आजारामध्ये तोंडाला चव नसणं. बघा तुम्ही आजारी व्यक्तीला विचारा की त्याला तुझ्या तोंडाला चव आहे का, असा प्रश्न त्यांना विचारला तर ते म्हणतात की आमच्या तोंडाला कसली चव नाही.
आणि असा प्रश्न आपण त्या लोकांना विचारल्यानंतर जर तुम्ही हे हरभऱ्याच्या वरती जे काही पाणी साचून सकाळचं दव साचून ते तुम्ही दवाचं जे काही पाणी असतं ते कसं घ्यायचं ते पण तुम्हाला सांगतो. अर्धा ते 1 चमचा ते पाणी जर प्राशन केलं तर भूक लागेल, थकवा कमी होऊन जाईल, अशक्तपणा कमी होऊन जाईल, कावीळ उतरायलासुद्धा या उपायाने मदत होत असते. तर मित्रांनो, हे काही उपाय पारंपरिक उपाय आहेत. हे उपाय आम्ही काही लोकांवरती अनुभवलेले उपाय आहेत. तर तुम्ही अशा प्रकारचे उपाय अवश्य करावेत. यासाठी आम्ही वेगवेगळी माहिती, आता मी सध्या गावाकडे आहे, तर गावाकडे असल्यामुळे बरेच झाडं झुडपं आहेत. हे बघा, या ठिकाणी आपण करू शकतो डायरेक्ट. हे बघा, या ठिकाणी आपण डायरेक्ट जर धोतर अंथरलं तर दव मिळणारं प्रमाण हे जास्तीत जास्त असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे प्रयोग आपण अवश्य करा, याचा तुम्हाला अवश्य फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. तुम्ही पाहू शकता आता या हरभऱ्याच्या जे काही पान आहे त्या पानावरती दव साचलेला आहे. मला काही कुठल्या पेशंटला औषध द्यायचं नाही, त्यामुळे मी काही धोतर किंवा रुमाल ठेवलं नव्हतं. तर तुम्ही नीट पाहू शकता बघा, या ठिकाणी पानावरती दव साचलेला आहे. माझा हात ओलसर झालेला आहे. हे जे काही दव असतं, हे औषधे आहे, हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. याचा आपण जरूर वापर करून घ्या. एके दिवशी प्रत्यक्ष तुम्हाला त्याची कृतीच दाखवेल, तुमच्या लक्षात येईल.